नमस्कार शेतकरी बंधूंनो आणि भगिनींनो, आज आपण गव्हाच्या पिवळेपणा का येतो, ते कारणे आणि त्यावर काय उपाय करावे हे सविस्तर पाहणार आहोत. गव्हाचे पीक पिवळे पडण्यामागे मुख्यतः काही कारणे असतात. पहिले कारण म्हणजे नत्राची कमतरता. जर जमिनीत नत्र कमी असेल तर खालची जुनी पाने आधी पिवळी पडतात, पीक संपूर्ण फिकट दिसू लागते आणि वाढ खुंटते. दुसरे कारण आहे पाणी साचणे किंवा अयोग्य पाणी नियोजन. शेतात पाणी जास्त काळ साचले की मुळे ऑक्सिजन न मिळाल्या मिळाल्यामुळे अन्नद्रव्याचे शोषण होत नाही. परिणामी पाने टोकाकडून पिवळी पडतात. तसेच अति कोरड्या मातीमुळेही पिवळेपणा दिसू शकतो. तिसरे कारण आहे पिवळा तांबेरा किंवा येलो रस्ट रोग. या रोगात पानावर पिवळे पट्टे किंवा ठिपके दिसतात आणि हात लावल्यास हळदीसारखी पिवळी पावडर हाताला लागते. चौथे कारण म्हणजे हवामानातील बदल, म्हणजेच कडाक्याची थंडी किंवा सतत धुके. याला चिलिंग इंजुरी म्हणतात. यात पानाचा रंग बदलतो आणि पीक फिक्कट पिवळे दिसू शक दिसू लागते. पाचवे कारण आहे सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता. उदाहरणार्थ गंधक, मॅंगनीज किंवा लोह कमी असेल तर नवीन पान पिवळी पडते. आणि शेवटचे कारण म्हणजे चुकीच्या पद्धतीने तणनाशकाचा वापर. जास्त प्रमाणात तणनाशक फवारल्यास किंवा जमिनीत पुरेशी ओल नसल्यास पीक पिवळे पडू शकते. चला तर मग आत्ता पाहूया उपाययोजना. नत्र किंवा अन्नद्रव्य कमतरतेसाठी विद्राव्य खत एकोणीस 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 याचे प्रमाण पंच्याहत्तर ते शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपासाठी वापरावे. Nano Urea चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पंपासाठी वापरावे. याचा फायदा चार ते पाच दिवसात पीक हिरवेगार होते. जर पिवळा तांबेरा रोग असल्यास फवारणी प्रोपिकोनाझॉल पंचवीस टक्के ई सी किंवा टेब्युकोनाझॉल प्र प्रमाण पंधरा मिली प्रति पंधरा लिटर पंपासाठी वापरावे. रोग जास्त असल्यास दहा ते बारा दिवसांनी दुसरी फवारणी करावी. जर सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता असल्यास फवारणी चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट ग्रेड टू याचे प्रमाण पंचवीस ते तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपासाठी वापरावे. जर आपल्या पिकास तणनाशकाचा ध झटका बसल्यास Humic Acid तीस मिली प्रति पंधरा लिटर पंपासाठी किंवा एकोणीस एकोणीस शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपासाठी वापरावे. याचा फायदा पिकाला ताणातून बाहेर काढण्यास मदत करतो.
फवारणी करताना महत्त्वाच्या सूचना. फवारणी सकाळी किंवा संध्याकाळी म्हणजे सूर्यकिरण कमी असताना करावी. शेतात पुरेसा ओलावा असल्याची खात्री करावी. गरज नसताना खत किंवा औषध मिसळू नका. आधी लक्षण ओळखा, मग उपाय करा. या उपाययोजना केल्यास तुमच्या गव्हाचे पीक पुन्हा हिरवेगार होईल आणि उत्पादन वाढेल. शेतकरी बंधूंनो, पिकांचे निरीक्षण करा आणि वेळेत योग्य उपाययोजना करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.